नमस्कार मी श्रद्धा शिर्के पुढारी ऐकणी आपल्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आपण पाहताय पुढारी न्यूज आपण सध्या पाहतो की आरक्षणाचा प्रश्न चांगलाच पेटलेला आहे अनेक वादविवाद होत आहेत मतमतांतर सुद्धा होत आहेत या सगळ्यामध्ये खोळंबा होतोय तो विद्यार्थ्यांचा परिणाम सुद्धा आपण पाहतोच आहे पण या सगळ्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारकडे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि संस्थाचालकांच्या समस्यांबाबत वारंवार शासन दरबारी प्रश्न आणि त्यावरचं निकारण कसं करता येईल याबाबत या प्राध्यापक रामदास झोळ पाटपुरावा करतात त्यांची मी थोडक्यात ओळख करून देते प्राध्यापक रामदास झोळ हे एम एस सी पदव्युत्तर आहेत त्यांनी सुरुवातीला सहा वर्ष सिंहगड इन्स्टिट्यूट येथे पुणे येथून अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये गणिताचे प्राध्यापक म्हणून काम केलं आहे त्यांनी दोन हजार आठपासूनच पासूनच स्वतःची शैक्षणिक संस्था स्वामी चिंचोली तालुका दौंड जिल्हा पुणे येथून सुरुवात केली आहे आणि आज त्या ठिकाणी तब्बल चार हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि पाचशे कर्मचारी वर्ग काम करतोय सरांनी आजपर्यंत विविध समस्या केंद्र आणि राज्य सरकारकडून कर सोडवलेल्या आहेत आणि त्याचाच फायदा आता महाराष्ट्र राज्यामधील विद्यार्थी आणि संस्थांना सुद्धा झालाय सध्या सर महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित संस्था चालक संघटनेचे अध्यक्ष सुद्धा आहेत केंद्रीय पातळीवरती फेडरेशन ऑफ सेल्फ फायनान्स इन्स्टिट्यूटचे से सचिव म्हणून सुद्धा काम पाहत आहेत सरांनी दोन हजार आठ पासून स्वतःची शैक्षणिक संस्था स्वामी चिंचोली तालुका दौंड जिल्हा पुणे येथे सुरुवात केली आणि आज त्या ठिकाणी तब्बल चार हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि पाचशे कर्मचारी वर्ग काम करतोय आजपर्यंत विविध समस्या केंद्र आणि राज्य सरकारकडून सोडवलेल्या आहेत सरांनी आणि त्याचाच फायदा आता महाराष्ट्र राज्यामधील विद्यार्थी आणि संस्थांना सुद्धा झालाय सध्या सर महाराष्ट्र राज्य विना अनुदानित संस्था चालक संघटनेचे अध्यक्ष असून केंद्रीय पातळीवरती सुद्धा फेडरेशन ऑफ सेल्फ फायनान्स इन्स्टिट्यूटचे सचिव म्हणून सुद्धा काम पाहत आहेत महाराष्ट्र राज्यामधील मराठा ओबीसी आरक्षणासोबतच इतर समाज बांधवांप्रमाणे शैक्षणिक सवलतींमधील समानतेच्या बाबत समाज जागृतीचं महत्वाचं काम ते मागच्या सहा वर्षांपासून करतात महाराष्ट्र राज्य हे सगळ्यात जास्त शिष्यवृत्ती देणारं राज्य आहे पण या शिष्यवृत्तीच्या योजनांमध्ये कुठेतरी असमानता आहे आणि तीच मूळ दूर करण्यासाठी प्राध्यापक रामदास झोळ हे प्रयत्न करतात ते आज स्वतः आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत सर नमस्कार आणि अशा अनेक मुद्द्यांवर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत सर पहिला प्रश्न असा महत्वाचा की सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये विविध समाजांना आरक्षण हवं आपण पाहतोय आंदोलन सुद्धा सुरू आहेत याबाबत आपला मुद्दा आरक्षणाशिवाय कसा वेगळा आहे आणि त्याकडे तुम्ही कसं बघता महाराष्ट्र राज्यामध्ये आपण पाहिलं आत्ताच सांगितलं की तुम्ही जास्तीत जास्त शिष्यवृत्ती देणारं राज्य आहे आणि ते बरोबर आहे पण महाराष्ट्र राज्यामध्ये राज्या काय झालेलं आहे की आता आरक्षणाविषयी सगळेच जण प्रत्येकजण आरक्षण मागतोय तर आपल्याला आरक्षणाशिवाय वेगळा माझा मुद्दा आहे आरक्षणा व्यतिरिक्त आपल्याला काय काय देता येईल शिवू शकतं म्हणजे की ज्याच्यामध्ये सवलतींचा मी उल्लेख केलेला आहे त्या सवलती त्या वेगवेगळ्या कॅटेगरीप्रमाणे किंवा त्याच्या जातीप्रमाणे वेगवेगळ्या आहेत तर ते त्याच्यात त्या समानता यावी असं माझं या ठिकाणी म्हणणं आहे माझा विषय हा आरक्षणाव्यतिरिक्त व्यतिरिक्त आहे त्या शैक्षणिक सवलतीमध्ये जर समानता आणली तर खऱ्या गरीबाला न्याय मिळेल असं मला या ठिकाणी वाटतं सगळ्या शैक्षणिक सवलतींमध्ये समानतेबाबत आपण किती वर्षांपासून काम करताय आणि हे काम नेमकं चालतं कसं मी मागील तसं आठ ते दहा वर्षापासून काम करतो आहे शैक्षणिक क्षेत्रामध्ये मग ते शिष्यवृत्ती असेल प्रवेश प्रक्रिया असेल किंवा बाकीच्या इतर सवलती असतील तर त्याच्यामध्ये मागील सहा सात वर्षापासून मी माझी संघटना स्थापन केलेली आहे आणि त्या संघटनेच्या माध्यमातून मी सर्व संस्थाचालक सर्व प्राचार्य आणि विद्यार्थी ह्याच्यामध्ये मी जागरूकतेचं काम करतो आहे की आपल्याला आरक्षणाव्यतिरिक्त सवलती कशा मिळणं आवश्यक आहे समान जर त्या सवलती मिळाल्या तर निश्चितच गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना त्याचा फायदा नक्की होणार आहे बरोबर सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये जरांगे पाटील आपले आहेत मराठा समाजासाठी आरक्षण मागत आहेत आणि आपल्या या शैक्षणिक सुविधेमधील समानतेबाबतचा फायदा हा मराठा समाजाला मिळू शकतो का आणि तो कसा मिळू शकतो आज आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये शैक्षणिक सवलतीमध्ये असमानता आहे जसं आपण म्हणतो की आज महाराष्ट्र राज्यामध्ये एस सी एस टी एन टी आणि इतर एसबीसी प्रवर्ग जे आहेत त्यांना पूर्ण फी माफी दिली जाते मग ते खाजगी महाविद्यालय असू नाही तर शासकीय महाविद्यालय असू तर माझं म्हणणं आहे ही जर सवलतीत समानता जर आणली तर मराठा समाजातील मुलांना त्या इतर समाजाप्रमाणे पूर्ण फी माफी दिली तर खऱ्या गरीब मराठा समाजाला न्याय मिळाल असं मला या ठिकाणी वाटतं आपण पाहतोय आता मराठा आरक्षणाविषयी राजकीय नेत्यांमध्ये सुद्धा वादविवाद होत आहेत मतमतांतर होत आहेत आपण पाहतोय याबाबत आपण दोनही समाजांना जर समान न्याय द्यायचा असेल किंवा समान न्याय मिळण्यासाठी आपण काय सुचवू शकत महाराष्ट्र राज्यातलं जर विचार केला किंवा केंद्रीय पातळीवरती जरी विचार केला तर आज महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाज आणि ओबीसी सम, समाजाला ऍडमिशन मिळाल्यानंतर त्याला जे बाकीच्या सवलती आहेत म्हणजे वसतीगृह भत्ता असेल किंवा तुम्हाला शैक्षणिक फी असेल ही इतर समाजापेक्षा पन्नास टक्के सवलत आहे मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला माझं म्हणणं की ह्यांनी वाद न करता दोघांनी जर एकत्र आलं तर दोघांनी मिळून जर मागणी केली की आम्हाला पूर्ण फी माफी द्या जसं एस सी एस टी एन टी एसबीसी प्रवर्गाप्रमाणे पूर्ण फी माफी इतर समाजाला मिळते तशी आम्हाला पण द्या त्यासाठी एकत्रित भांडलं तर दोन्ही समाजाला निश्चित ह्याचा फायदा होणार आहे सर केंद्र सरकारने दिलेले जे ईडब्ल्यू एस आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी आणि त्यामधली जी शिष्यवृत्ती आहे त्याबाबत त्या केंद्र आणि राज्य सरकारचं धोरण जे आहे त्याबाबत तुमचं काय मत आहे तुम्ही काय सांगाल डब्ल्यू एस आरक्षण केंद्र सरकारने दिलं त्याबद्दल खरं त्यांचं धन्यवाद मानावा लागेल कारण त्या माध्यमातून खुल्या वर्गातील मुलांना एक हक्काचं आरक्षण दहा टक्के मिळालेलं आहे आणि महाराष्ट्र राज्यातला विचार केला तर जवळजवळ सत्तर टक्के मराठा समाजातील मुलं त्या डब्ल्यू एस आरक्षणाचा फायदा घेत आहेत परंतु केंद्र सरकारने डब्ल्यू एस आरक्षण देताना हे डिक्लेअर केलेलं आहे की ते आरक्षण खाजगी असू दे ना तरी तुमची सरकारी संस्था असू द्या दोन्हीमध्ये ते आरक्षण दिलेलं आहे पण त्याची अंमलबजावणी करताना त्याची अंमलबजावणी फक्त गुजरात सरकारने प्रायव्हेट संस्थेमध्ये सुद्धा केलेली आहे पण महाराष्ट्र राज्यातला विचार केला तर ते पन्नास टक्के केलं असं मी या ठिकाणी म्हणेल महाराष्ट्र राज्यामध्ये अभियांत्रिकी असेल औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय असतील व्यवस्थापन महाविद्यालय असतील किंवा एम एस एम सी ए अभ्यासक्रम असेल या अभ्यासक्रमामध्ये ई डब्ल्यू एस आरक्षण लागू केलेलं ला आहे दहा टक्के सीट वाढवून देऊन सुपर नंबर सीट्स देऊन पण तेच आपण जर पाहिलं वैद्यकीय अभ्यासक्रमामध्ये फक्त सरकारी महाविद्यालयामध्येच डब्ल्यू एस आरक्षण लागू केलेलं ला आहे तर माझी सरकारला अशी विनंती राहील की हे ई डब्ल्यू एस आरक्षण खाजगी वैद्यकीय महाविद्यालयमध्ये ज्याच्यामध्ये की तुमचा जे अभ्यासक्रम आहेत एम बी बी एस बी एम एस डेंटल बी डी एस फिजिओथेरपी आणि नॅचरोपॅथी किंवा इतर अभ्यासक्रम असतील नर्सिंग असेल ह्या सगळ्या अभ्यासक्रमाला प्रायव्हेट महाविद्यालयामध्ये जर ईडब्ल्यू एस आरक्षण लागू केलं तर निश्चितच त्याचा फायदा महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना होईल मराठा समाजातील किंवा खुल्या वर्गातील मुलांना वाढवून सीट मिळतील आणि त्याचा फायदा शिक्षणामध्ये त्यांना होईल अजून त्याला ॲड करून असं सांगतो की केंद्र सरकारने असं सांगितलं आहे की तुमच्या जेवढ्या सीट्स आहेत त्याच्यामध्ये पंचवीस टक्के वाढ करून ते आरक्षण तुम्हाला लागू करायचं आहे त्याची अंमलबजावणी अजून आपल्या राज्यामध्ये होत नाही तर ती पंचवीस टक्के सीट सगळ्याच अभ्यासक्रमाला वाढवून दिल्या आणि ते जर ईडब्ल्यू एस आरक्षण लागू केलं तर ता निश्चितच मराठा समाजाला सुद्धा त्याच्यात संधी मिळणार आहे आणि डब्ल्यू एसमध्ये अजून एक मला महत्त्वाचा मुद्दा सांगायचा की महाराष्ट्र राज्य ह्या डब्ल्यू एस आरक्षणमध्ये पन्नास टक्के फी सवलत देत आहे ईडब्ल्यू एस मध्ये जे विद्यार्थी प्रवेश घेतात त्यांना पन्नास टक्के फी सवलत देत आहे hmm. तर केंद्र सरकारने जे ईडब्ल्यू एस आरक्षण दिलंय केंद्र सरकारला सुद्धा माझी विनंती राहील की के केंद्र सरकारने जसं आता साठ टक्के रक्कम एस सी आणि एस टी प्रवर्गाची केंद्र सरकार स्वतःच्या खिशातून अडीच लाखाच्या आतलं जे उत्पन्न आहे पालकाचं hmm. त्याच्या hmm. मुलांना वैद्य वे, व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी ते पैसे देतात साठ टक्के तर hmm. माझं म्हणणं ईडब्ल्यू एस आरक्षण तुम्ही दिलेलं आहे महाराष्ट्र राज्य पन्नास टक्के पैसे देत आहे तर उरलेले पन्नास टक्के जर केंद्र सरकारने ह्या ईडब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना दिले तर निश्चितच हा गरीब विद्यार्थी महाराष्ट्र राज्यातील शिक्षणापासून वंचित राहणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं सध्या मनोजरांगे पाटील जे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली चाललेलं जे मराठा समाजाचं आंदोलन आहे शासन जे शैक्षणिक सवलती आणि भत्ता यांच्याबाबत विविध योजनाची जाहीर करते आहे त्याबाबत आपलं मत काय आहे आता मनोरंजरंगे पाटील जे आंदोलन करत आहेत त्याचा परिणाम म्हणून आता शासन वेगवेगळ्या योजना जाहीर करायला लागलेलं आहे त्यातली पहिली मराठा समाजासाठी जी समिती नेमलेली आहे ज्याच्यामध्ये चंद्रकांत दादा पाटील त्या समितीचे अध्यक्ष आहेत त्यांनी मागील एक दहा पंधरा दिवसापूर्वी एक योजना जाहीर केली के की आम्ही ई डब्ल्यू मधले जे विद्यार्थी असतील आणि ओबीसी मधले जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांची संपूर्ण फी शासन भरेल पण त्यांनी ती योजना फक्त मुलींसाठी लागू केलेली आहे माझं असं म्हणणं शासनाला की तुम्ही अशा तुकड्या तुकड्यामध्ये योजना राबवू नका माझं म्हणणं आहे की तुम्ही ईडब्ल्यू एस आणि ओबीसीमधले जे मुली आहेत त्याप्रमाणे मुलांना सुद्धा ती योजना लागू करा आणि त्यामुळं सगळ्या मुलांना त्याचा फायदा होईल दुसरा विषय असा आहे वस्तिग्रह भत्ताचा तुम्ही विषय काढला वस्तिग्र भत्ता देत असताना स्वयंस्वधार योजना ह्या एस सी आणि एस टी प्रवर्गातील मुलांना लागू आहेत आणि त्याचप्रमाणे धनगर समाजाला सुद्धा त्यांनी ती योजना लागू केलेली आहे आणि काल परवाच्या तुमच्या अधिवेशनामध्ये माननीय ओबीसी मंत्रालय जे आहे त्या मंत्र्यांनी अशी घोषणा केली की के आम्ही आता सुद्धा वसती भत्ता आम्ही देणार आहोत पण त्याच्यामध्ये असमानता अशी आहे की पंजाबराव देशमुख जो भत्ता आहे मुलांना वसतीगृहामध्ये राहण्यासाठी ओपन कॅटेगरीतल्या मुलांना दिला जातो तर त्या मुलांना तो खेड्यात शिकू नाही तर शहरामध्ये शिकू सरसकट सर्व मुलांना दिला जातो तशा पद्धतीनं हा जो स्वयं सोदार योजना आहे एस सी एस टी एन टी प्रवर्गात गावातील मुलांना दिला जाणारा किंवा आता ओबीसीला जाहीर केलेला आहे तो सरसकट ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा मिळण्यात यावा म्हणजे काय होतं की ही जी प्रक्रिया चालू आहे प्रवेश प्रक्रिया त्याच्यामध्ये ऑनलाईन प्रक्रिया चालते त्याच्यामध्ये कॅप थ्रू ॲडमिशन्स दिले जातात नागपूरचा मुलगा माझ्याकडे खेड्यात येतो माझा खेड्यातला मुलगा नागपूरला बी जातो तर त्यामुळे ती सरसकट योजना लागू करावी वस्तीग्रह भत्ता योजना जी एस सी एस टी एन टी आणि ओबीसी प्रवर्गाला आहे ती पंजाबराव देशमुख प्रमाणे खेड्यापासून ते शहरापर्यंत सगळ्याच महाविद्यालयांना सरसकट लागू केली तर त्याच्यात समानता येईल असं मला या ठिकाणी सांगायचं सर मराठा समाज आणि मागासवर्गीय समाजामधले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमांच्या संख्या आणि शिष्यवृत्ती यामध्ये नेमका फरक काय आणि त्याबद्दल आपण काय सांगाल आत्ता काय केलेलं महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसी आणि ओपन कॅटेगरीतली जेवढी मुलं आहेत त्यात मराठा समाज पण येतो तर या मुलांना फक्त सहाशे पाच अभ्यासक्रमांना शिष्यवृत्ती दिली जाते मी काय म्हणतोय की जसं एस सी आणि इतर प्रवर्गातील मुलांना सोळाशे पाच अभ्यासक्रमांना शिष्यवृत्ती दिली जाते त्याचप्रमाणे मराठा समाज असेल किंवा ओपन कॅटेगरीतली मुलं असतील आणि ओबीसी प्रवर्गातील मुलं असतील या मुलांना सुद्धा सोळाशे पाच अभ्यासक्रमांना जर शिष्यवृत्ती दिली किंवा साडे सोळाशे अभ्यासक्रम आहेत मला वाटतं त्या सर्वच अभ्यासक्रमांना दिली तर त्या सर्वच मुलांना त्याचा बेनिफिट मिळेल असं मला या ठिकाणी वाटतं आणि आपण हल्ली पाहतोय की मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत सध्या दोन मतप्रवाह वेगवेगळे पाहायला मिळत आहेत तर त्याबद्दल आपलं काय मत आहे आता माझं मत म्हणण्यापेक्षा तुम्ही जे दोन मतप्रवाह म्हणतायत त्याच्यामध्ये जनांगी पाटील साहेब जे आरक्षण मागतात त्याला मी पूर्वीच यापूर्वीच पाठिंबा पण दिलेला आहे मी त्यांना स्वतः भेटायला पण गेलेलो आहे तर त्याच्यामध्ये असं दिसतं की ते सरसकट मराठ्याला आरक्षण द्या असं म्हणत आहेत आणि दुसरा परवर्ग असा दिसतोय की काय आता आपले काय राणी कुटुंबीय त्याच्या बाबतीत विरोध दर्शवत आहेत अजून काही लोकांनी मतं व्यक्त केलेली आहेत की ज्याच्यामध्ये ते म्हणतात आम्ही मराठा आहोत आम्हाला मराठा म्हणूनच आरक्षण पाहिजे आहे तर त्या मतप्रवाह का होत आहेत असं माझ्या लक्षात येते की त्याच्यामध्ये ईडब्ल्यू एस जे आरक्षण आहे तुम्ही एकदा सरसकट आरक्षण घेतलं तर मला असं दिसतंय की ई एस मध्ये तुमचा तो ऑप्शन तुमचा सुटून जातोय त्याच्यामध्ये त्यामुळे कदाचित आणि दुसरा हुँ. जो प्रॉब्लेम त्याच्यामध्ये मला दिसतोय की तुम्ही ज्यावेळेस कास्ट व्हॅलिडिटीला जाल आज ज्यावेळेस ओबीसी सर्टिफिकेट निघतंय कुणबीच्या माध्यमातून तर त्या माध्यमातून तुम्ही मराठा समाजाला ज्यावेळेस कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटीला जाल त्या व्हॅलिडिटी म्हणजे जात पडताळणी आपण त्याला म्हणतो त्या जात पडताळणीमध्ये त्याची निकष भरपूर आहेत त्याच्यामध्ये मराठा समाजाला कुठंच ते जात पडताळणीमध्ये तुम्हाला सर्टिफिकेट मिळायला अडचणी येणार आहेत त्यामुळे काही समाज असं म्हणतोय त्याच्यामध्ये मराठा समाजातील काही लोक म्हणतात की आम्हाला नको आहे ज्यांचं कुणबी सर्टिफिकेट निघत त्यांनाच ते आरक्षण द्या असा एक मतप्रवाह तयार झालेला आहे आणि काही लोक म्हणतात आमचं कुणबी निघत नसेल तर आमचा वेगळा प्रवर्ग करून आम्हाला त्याच्यातून आरक्षण द्या अशा प्रकारचे दोन मतप्रवाह तिथं झालेले मला दिसत आहेत या ठिकाणी सर मगाशी आपण शिष्यवृत्तीचा मुद्दा जो होता तर शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना किती मिळते आणि त्याचा विद्यार्थ्यांना नेमका फायदा कसा होता आता कसं आहे की केंद्र सरकार साठ टक्के रक्कम देत आहे जे जे अडीच लाखाची आपली उत्पन्न मर्यादा आहे त्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकार स्वतःच्या बजेटमधून त्या विद्यार्थ्यांना एस सी एस टी आणि इतर प्रवर्गाला शासन पैसे देत आहे आणि दुसरी गोष्ट आता जे आपण म्हणतो तुम्ही म्हणालात की आज ग्रामीण भागामध्ये जिथं दुष्काळी प्र भाग आहे त्यामध्ये मुलांना आत्ता शिक्षणाशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे त्यामुळं आज ग्रामीण भागात दोन मोठ्या समस्या आहेत एक म्हणजे शिक्षण आणि दुसरं म्हणजे आरोग्य आणि तिसरं जर आपण बघितलं रोजगार मग रोजगार कधी मिळणार आहेत ग्रामीण भागातील जिथं आर्थिक अस्थिरता आहे कमी तिथं उत्पन्न गट आहे तिथं त्या मुलांना जर त्यांनी पारंपरिक अभ्यासक्रमाला प्रवेश घेतला तर त्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळण्याची संधी कमी आहे ह्या मुलांना व्यावसायिक अभ्यासक्रमाला पुढं आणणं गरजेचं आहे व्यावसायिक अभ्यासक्रम ज्याच्यामध्ये फार्मसी आहे तुमचं इंजिनिअरिंग आहे आर्किटेक्ट आहे फिजिओथेरपी आहे बी एम एस आहे बी एच एम एस आहे आर्ट अँड क्राफ्ट आहे हॉटेल मॅनेजमेंट आहे असे बरेचसे अभ्यासक्रम व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत तर त्या अभ्यासक्रमाला प्रवेश केला तर ती मुलं निश्चितच स्वतःच्या पायावरती उभा राहतील किंवा ती मुलं चांगल्या प्रकारे चांगल्या कंपन्यांमध्ये नोकऱ्या लागतील त्यामुळे मुला या मुलांना खरंच जर व्यावसायिक अभ्यासक्रमात पुढे आणायचं असेल जिथं आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे गरीब विद्यार्थ्यांना तर त्यांना ही शैक्षणिक सवलत देणं खूप महत्वाचं आहे पूर्ण फी माफी देणं खूप गरजेचं आहे सर ही जी शिष्यवृत्ती आहे त्यामध्ये राजकारण्याची आणि सरकारची कशी भूमिका आहे यामध्ये आता यामध्ये काय झालेलं आहे एक तर स्टेबल गव्हर्नमेंट नाहीये आता जनरली मीडियामध्ये किंवा सगळ्या लोकांमध्ये अशी चर्चा असते की स्टेबल गव्हर्नमेंट म्हणजे काय तर तिथं तुमचे एक संख्याबळ लागतं तुम्हाला किती संख्याबळ असेल तर तुमचं गव्हर्नमेंट स्थापन होतं बहुमत ज्याला आपण म्हणतो त्याला तर माझं म्हणणं माझी व्याख्या स्टेबल गव्हर्नमेंटची वेगळी आहे स्टेबल गव्हर्नमेंटमध्ये स्टेबल ते अधिकारी असले पाहिजेत म्हणजे अधिकारी एकदा त्या शिक्षण विभागाला जॉईन झाला की रिटायरमेंट त्याच विभागाला झाली पाहिजे तरच तो अधिकारी तो सगळा काय म्हणतो त्या सगळ्या शिक्षण विभागाची त्याला माहिती असणार आहे आता काय होत आहे की दर तीन वर्षाला अधिकाऱ्यांची बदली होते त्यामुळे त्याच्यातल्या काय त्या त्या अडचणी त्या त्याला सॉल्व्ह करेपर्यंतच त्याची बदली होते त्यामुळे शिक्षण विभागाला माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये जसं कोविड स्थितीमध्ये आपण टास्क फोर्स नेमला होता तशा पद्धतीनं एज्युकेशन विभागालासुद्धा टास्क फोर्स नेमणं गरजेचं आहे ज्याच्यामध्ये काही संघटना घेणं गरजेचं आहे ज्यांना ह्या समस्या मांडतात त्या संघटना काही प्राचार्य असणं गरजेलं आहे काही संस्था चालक असणं गरजेचं आहे आणि काही सरकारची काही शिक्षण विभागातले लोक जर एकत्र घेतली काही व्हाईस चान्सलर असतील किंवा डायरेक्टर्स असतील शिक्षण विभागाचे तर हा टास्क फोर्स नेमला तर ते चांगले निर्णय घेऊ शकतात आत्ता काय होतं एक अधिकारी निर्णय घेतो त्याचे जे खाली परिणाम होत आहेत ते फक्त आम्हाला माहिती आहेत कारण आम्ही संस्था चालवतो ग्रामीण भागात चालवतो त्यामुळे त्याचे काय चुकीचे परिणाम होतात ते आम्ही समोर बघतोय तर ते समस्या जर सोडवायच्या असतील तर निश्चितच टास्क फोर्स नेमला तर, ने तर महाराष्ट्र राज्यातील जी शिक्षणा संदर्भातल्या समस्या असतील मग शिष्यवृत्ती असेल वसतिग्रह भत्ता असेल किंवा इतर नवीन एज्युकेशन पॉलिसी राबवायची असेल तर त्यातल्या अडचणी दूर होतील मला आठवते मला मी साहेबांना दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळेस भेटलो होतो त्याच्यानंतर मी सगळ्या समस्या मांडल्या होत्या तर त्यांनी उद्धवसाहेब ठाकरेंचं ज्यावेळेस गव्हर्मेंट आलं दोन हजार एकोणीस वीसमध्ये त्यावेळेस त्यांनी सुद्धा उद्धव साहेबांना एक पत्र देऊन स्वतः सांगितलं होतं की तुम्ही शिक्षण विभागाला टास्क फोर्स नेमा ती मागणी साहेबांची एकदम योग्य आहे कुठलेही सरकारी उद्या टास्क फोर्स नेमलं शिक्षण विभागाला तर सर्व विषय सर्व अडचणी शैक्षणिक संस्था चालक आणि विद्यार्थ्यांच्या ह्या टास्क फोर्सच्या माध्यमातून सोडवल्या जातील असं मला या ठिकाणी वाटतं अच्छा सर तुमचे आता हे जे सगळे तुम्ही प्रश्न मांडलेले आहेत आणि यापुढे आता तुमचा पुढचा प्रवास कसा असणार आहे विद्यार्थ्यांचा साठी जो संघर्ष आहे आपला इथून पुढे आता कसा असेल मी आता या माध्यमातून आता पहिली सुरुवात मी माझ्या महाविद्यालयातून करणार आहे म्हणजे सगळ्याच विद्यार्थ्यावरती ह्या असमानते असमानतेमुळं अन्याय होतोय शैक्षणिक सवलती जी आहे त्यात असमानता असल्यामुळं आज मागासवर्गीय के विद्यार्थ्यांना पण काही अडचणींना सामोरं जावं लागतं आहे आणि खुल्या वर्गातल्यासुद्धा मुलांना सामोरं जावं लागतंय मी फक्त हे शैक्षणिक सवलतीच्या असमानतेविषयीच काम करत नाही तर मी विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेच्या बाबतीत सुद्धा मी आज काम करतोय त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा खूप सजेशन्स देतो आहे म्हणजे प्रवेश प्रक्रिया हे वेगवेगळ्या राबवली जाते त्याच्यात जा सुद्धा खूप असमानता आहे प्रवेश प्रक्रियेमध्ये हो हो त्याच्याविषयी जनजागृतीची कामं पालकांना एकत्र घेऊन करणार आहे आणि त्याच्यामध्ये जर पालकांनी प्रतिसाद दिला तर पूर्ण महाराष्ट्र लेवलला सर्व संस्थाचालक विद्यार्थी आणि पालकांना एकत्र घेऊन हे प्रश्न सोडवण्यासाठी मी महाराष्ट्र राज्यभर काम करणार आहे अच्छा आ, सर तुम्ही प्रवेश प्रक्रिया असं म्हणाला की प्रवेश प्रक्रियेबद्दल नेमका कोणकोणत्या अडचणी आहेत तुम्हाला काय वाटतं प्रवेश प्रक्रियेविषयी प्रवेश प्रक्रियेमधील दोन मुख्य अडचणी आहेत पहिल्या ई टीची संख्या बारावी नंतर जो विद्यार्थी प्रवेशाला जातो त्यावेळेस आज महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या पंधरा ते सोळा वेगवेगळ्या सीईटी द्यावे लागतात बारावीच्या विद्यार्थ्याला तर ती टीची संख्या कशी कमी करता येईल त्या बाबतीत मी मागच्या सहा सात वर्षापासून काम करतोय एक कमिशनर साहेब होऊन गेले चिंतामणी जोशी म्हणून त्यांनी शासनाला पत्र दिलेलं आहे पण त्याच्यावरती शासनाने अजूनही काही काम केलेलं नाही मी त्या पत्रामध्ये त्यांना असं सुचवलं होतं आधी त्यांना की ही सीईटीची संख्या कशी कमी करता येईल सीईटीची संख्या जेवढी वाढते तेवढे विद्यार्थ्यांची धावपळ वाढते म्हणजे एकाच कोर्सला म्हणजे त्याला घ्यायचं असतं ॲडमिशन पण त्याचं फायनल नसतं तू कुठल्या कोर्सला ऍडमिशन घेणार आहे त्यामुळे दहा पंधरा सी टी तो देऊ शकत नाही ती सी टीची संख्या कशी कमी करता येईल त्यासाठी एक प्रयत्न आहे दुसरा म्हणजे पैसा आणि वेळ दोन्ही पालकांचा पण जातोय आणि विद्यार्थ्याचा पण जातोय तर ही सगळ्या सी टीची संख्या कशी कमी करता येईल त्याचं पण मी त्यांना सोल्युशन दिलेलं आहे ते झालं तर निश्चितच महाराष्ट्र राज्यातील मुलांना फायदा होणार आहे आणि दुसरी म्हणजे प्रवेश प्रक्रिया सुद्धा प्रत्येक अभ्यासक्रमाला वेगवेगळी राबवली जाते म्हणजे तुमचं वैद्यकीय अभ्यासक्रम असेल तुमचं इंजिनिअरिंग असेल कृषी अभ्यासक्रम असेल तर ह्या सगळ्या अभ्यासक्रम वेगवेगळे प्रॉस्पेक्टस काढले जातात हुँ, तो वाचण्यामध्येच विद्यार्थी गोंधळून जातोय तर माझं असं म्हणणं की गोवा हे असं राज्य आहे की सगळ्याच अभ्यासक्रमाला एकच ते माहिती पुस्तक काढतात तसंच महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा एकदा तुमची मेरिट लिस्ट फायनल झाली सगळ्या अभ्यासक्रमांची तिथून होणारी प्रवेश प्रक्रिया ही एकसारखी असावी त्याच्यासाठी माझे प्रयत्न राज्य लेवलला चालू आहेत आपण सर ग्राउंड लेव्हलचा जर विचार केला तर बरेच असे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत ज्यांना शिष्यवृत्ती हा कॉन्सेप्ट काय तो माहितीच नाही बरोबर तर मग त्यांच्यासाठी आपण काय सल्ला द्याल आता मी ऑलरेडी मी महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा काही ठराविक माझ्या एरियामध्ये मा मी विद्यार्थ्यांची मेळावे घेऊन त्या विद्यार्थ्यांना प्रवेश वेद तुमचे व्यावसायिक जो अभ्यासक्रम आहे त्याला वेगवेगळी कागदपत्रं लागतात कास्ट सर्टिफिकेट कास्ट व्हॅलिडिटी तुमचं पुन्हा इन्कम सर्टिफिकेट ह्या सगळ्या गोष्टी लागतात त्याच्याविषयी आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतोय त्याच्याबरोबर आम्ही प्रत्येक येणारा ऍडमिशनला जो विद्यार्थी आहे त्यांना सुद्धा आम्ही हे सांगतोय की तुम्ही या शासनातर्फे तुम्हाला ह्या ह्या अभ्यासक्रमांना शिष्यवृत्ती दिली जाते आहे तुम्ही या समाजामध्ये असाल तर तुम्हाला एवढी सवलत आहे या समाजामध्ये असेल तर एवढी सवलत आहे असं वेगवेगळे समाजाप्रमाणे ते सवलती आहेत त्यामुळे तुम्ही सवलतीत समानता हा विषय लावून धरलेला आहे जेणेकरून एकदा विद्यार्थी प्रवेशासाठी आला की त्याला एकाच प्रकारची फी भरण्यासाठी तिथं वेळ किंवा संधी मिळाली पाहिजे त्यामुळे हे सुद्धा जनजागृतीचं काम आम्ही गाव पातळीवर सुद्धा करत आहोत सर तुम्ही हा एवढा सगळा संघर्ष करताय पण या मागचा एकूण उद्देश काय म्हणजे काय स्वप्न तुम्ही पाहता तुमच्या संस्थेला घेऊन पुढची तुमची वाटचाल यापुढे आता कशी असणार आहे शेवटचा प्रश्न आता कसं याच्यामध्ये माझी संस्था ग्रामीण भागामध्ये आहे आणि नवीन शैक्षणिक धोरण जे राबवलं जाणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा अडचणी आहेत त्याच्यामध्ये शहरी भागाला समोर ठेवून बऱ्याचशा गोष्टी केल्या जात आहेत माझी संघटना ही ग्रामीण भागातील महाविद्यालयांसाठीच मी केलेली आहे तशी पण शहरातली लोकंसुद्धा मला अटॅच होत आहेत कारण त्यांच्या पण काही समस्या आहेत तर इथून पुढे माझी जी संस्था आहे नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे माझ्या संस्थेचं पुढे भविष्य काळात मला विद्यापीठ करावं लागणार आहे आज सुद्धा मी पात्र आहे विद्यापीठ म्हणून करून घ्यायला पण अडचण अशी आहे की शासनाने असं केलं तुम्ही विद्यापीठ म्हणून प्रायव्हेट युनिव्हर्सिटी केली तर त्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना किंवा कुठल्याही विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती मिळत नाही आज माझ्याकडे येणारा बरेचसे विद्यार्थी ही शिष्यवृत्ती मिळते म्हणून व्यावसायिक अभ्यासक्रमाला येतात तर कुठेतरी शासनाने या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा जे गरीब कुटुंबातील मुलं आहेत त्यांना जर शिष्यवृत्ती दिली तर ह्या नवीन शैक्षणिक धोरणा ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रायव्हेट युनिव्हर्सिटी वाढतील आज तुम्ही बघा पुणे परिसरातच प्रायव्हेट विद्यापीठ वाढलेले आहेत तीच तुम्ही ग्रामीण भागात गेला तर तुम्हाला कुठं विद्यापीठ दिसत नाहीये आता समूह विद्यापीठ ही कन्सर्न आणलेली आहे शासनाने तर त्याच्यासाठी सुद्धा आता आम्ही ही शासन स्तरावरती प्रायव्हेट युनिव्हर्सिटीची कन्सेप्ट ग्रामीण भागात राबवणं त्याच्यामध्ये त्या मुलांना शिष्यवृत्ती मिळवून देणं आणि ह्या गोष्टीसाठी आम्ही आता शासन दरबारी विषय मांडत राहणार आहे आणि इथून पुढं शै शेक्ष, नवीन शैक्षणिक धोरण कसं राबवता येईल त्याच्यासाठी सुद्धा जनजागृती आम्ही महाविद्यालयामध्ये किंवा संस्थांमध्ये करणार आहोत नक्कीच नक्कीच सर आज तुम्ही इथे आलात आणि तुमचा जो हा विद्यार्थ्यांसाठीचा सा लढा आहे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला खूप यश मिळव आणि रामदास सर आपल्या सोबत आज होते आणि त्यांनी आरक्षणाबद्दल त्यांचं प्रामाणिक मत आणि प्रश्न सुद्धा मांडलेले आहेत सर खरोखर धन्यवाद तुमचे आणि पुढारी आयकन्स या आपल्या विशेष कार्यक्रमात वेळ झाले इथेच थांबायची पाहत रहा पुढारी न्यूज